Good morning.
Good morning.
काय मंडळी, काय चाललंय आज?
नाश्त्याची तयारी.
एकदम साडी वगैरे.
येस, आज आहे मकर संक्रांत, वर्षाचा पहिला सण आपला.
अरे वा,
तर नाश्त्याची तयारी करते. आंबोळीचं पीठ आईने दिलं होतं मला काल, ते थोडं ठेवलं होतं बाहेरच.
झालं तयार?
फर्मेंटेशनची प्रोसेस बघ, म्हणजे आंबवलंय पण थोडं कमी झालंय, कारण का आता थंडी कमी आहे ना. थंडी जास्त असली तर अजून पीठ वरती आला असा, वरती आला असता, पण थोडं कमी आलंय.
ओके. हम्म.
आता मस्त आंबोळी बनवते सकाळी नाश्त्यासाठी चहासोबत. आणि तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
तिळगुळ घ्या आणि
गोड गोड बोला. आज जरा साडी वगैरे नेसून आहे मी, कारण का आपला वर्षाचा पहिला सण म्हणून विचार केला तर प्रत्येक सणाला जरा साडी नेसत जाईल, मला पण बरं वाटेल आणि काहीतरी असं नवीन वाटेल. आणि नेसली पाहिजे मेन म्हणजे आपल्या सणांना आपण साडी नेसली पाहिजे. मी हा दिवसभर मी जरा आळसपणा करायचा पण विचार केला नाही, काहीतरी नवीन वर्षामध्ये काहीतरी बदल हवा ना, म्हणून विचार केला प्रत्येक सण असेल त्यावेळेला मी दिवसभर साडी नेसून राहील.
दिवसभर. हा, पण दिवसभर.
तर पण साडी पण अशी घेतली की कम्फर्टेबल, म्हणजे दिवसभर मला घालता येईल अशी. एकदम मस्त कॉटनची सॉफ्ट साडी आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही. आणि काळा कलर आज घालतात ना जास्त करून, तर काळ्या कलरची साडी अशी एवढी ब्लॅक कलरची नाही आहे, थोडासा कलर आहे म्हणून ब्लॅक कलरचा काळ्या कलरचा ब्लाऊज घातला मी.
हो.
तर आज असा बरे दिसते का नवऱ्याला माझी अशी आवडते, बायकोने रोज साडी नेसली की नवरा खुश.
ओके, छान दिसतेस. बरी ना, मस्त दिसते एकदम ब्युटिफुल.
हा, साडी नेसल्यावर संगू कशी बरी दिसते है ना, असं हे प्रीत, मी तेच बोलते प्रीत आता किती तारीफ करेल माझी, संगू मस्त दिसतेस यार.
खूप सुंदर दिसते, सुंदर दिसते. हो.
त्याला मी बोलले ना सकाळी मी आज साडी लावते, तेव्हा असं शॉक झाला, साडी लावतेस तू आज? मी हो आज साडी लावते. काळ्या कलरची, म्हणजे काळ्या कलरचा ब्लाऊज आहे, ग्रे कलरची साडी आहे ही, आणि त्याला बॉर्डर काय, अरे नॉर्मल पावडर लावली झालं.
तरी मेकअप पण नाही केलास? मेकअप
घरामध्ये कुठे मेकअप करणार आपण. आता पटकन नाश्ता बनवते आणि मला डब्याची तयारी सुद्धा करायची आहे तुझ्या.
तवा गरम.
तवा करते गरम, पाण्याने धुतला पहिले आणि थोड्या वेळानं तव्यामध्ये पाणी ठेवलं होतं पाच दहा मिनिटं, असं असं बोलतात थोडा तव्यावर पाणी ठेवायचं.
कोणीतरी सांगितलेलं तुला, म्हणजे तुझे सबस्क्रायबर आहेत त्यांनी.
हा, कोणीतरी सांगितलं होतं मला, तेच मला आठवत नाही येत, म्हणून पाणी ठेवलं होतं थोड्या वेळ पाच दहा मिनिटांनी त्याला धुतला, तर तापवते आणि पटकन आंबोळी बनवते.
प्रीतसाठी तिळगुळ. अहो तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
घ्या, तुम्ही पण घ्या.
पाया पडू का?
<laughs> असू दे असू दे.
<laughs> कसे आहेत? बरे आहेत का? तिळगुळ गोड आहेत?
छान झाले, त्या दिवशीच बनवले ना आपण.
<laughs> अर्धे संपले पण.
<laughs> एक नंबर लागतात.
मस्त
मी गोड बोलणार आयुष्यभर तुझ्यासोबत.
बो गोडच बोलतोय श्री. तुझ्यासारखा साथीदार मिळाला मग काय अजून.
आणि तू पण गोड बोल हा.
<laughs>
आणि असे तिळगुळ दे मला दरवर्षी. Thank you.
आणि आता आले थोडी बाहेर, मेकअप वगैरे केला. मेकअप काय नाही, थोडाफारच पावडर वगैरे लावले आणि फोटो काढायला आलोय. जरा आता साडी लावलंय, थोडे फोटो काढायला आलोय. पण आता हवा जास्त सुटलंय, ऋतू बदलला, आवाज येत असेल मे बी. आणि केस बघू शकताय पूर्ण उडत आहेत. आता प्रीत आहे कामाला जाण्याच्या आधी पटकन फोटोज काढून घेते त्याच्यासोबत. तर साडी अशी नवीन घातल्या, म्हणजे थोडंसं एक दोन फोटो आले पाहिजे ना, म्हणून त्याला बोलून फोटो काढ आहेस तर पटकन. जेवण रेडी केलं पटकन, थोडा वेळ जेवून पहिले फोटो काढूया आणि मग जेवायला बसू.
A few moments later.
झाली काय झाली, एकच फोटो, एक दोनच फोटो काढणार हा, असे पटापट दोन तीन नाही काढणार. एक फोटो काढला, हा बघ झाला फोटो काढून, असं यायचं.
हा तुला फूल फूल देऊ का फूल?
काय रे, प्राजक्ताचं फुल मला देतोय. चल जेवण रेडी, निघायला लागेल.
Thank you.
हे बघ काय, एक दोनच फोटो काढले ना, अशी राहत अशी राहत झाले फोटो. असं पटापट चार पाच अशी उडवायला पाहिजेत ना, फोटो क्लिक करायला पाहिजे, पण तसं नाही, एक फोटो काढणार बस झाला फोटो काढून, असं आहे. तर बरं वाटते, हवा सुटल्या तर जाते, जेवण वाढते त्याला, उशीर होतोय. हे चल ये रे.
चल चल.
आणि या मंडळी जेवायला जेवायला आज केलेली आहे मसूरची भाजी, भात. प्रीत रेडी झालेला आहे कामावर जाण्यासाठी. पट
या मंडळी जेवायला या.
जेव पटकन, एक वाजले बघ.
निघायला पाहिजे कामावर.
येस. आणि प्रीत कापतोय आता पपई
झाडावरचा
झाडावरचा. अरे वा, मस्तच पिकलेला आहे.
छान झालं.
बिया काढाव्या लागतील त्याला, डब्यामध्ये न्यायचा आहे पपई खायला, म्हणून तो कापतोय त्याच्यासाठी.
खायला ओ
बाकीचं मी नंतर कापेन, त्याच्यापुरतीच तो कापतोय. पण मस्त एकदम गोड आहे, मस्त आहे.
स्लाइस
झाडावरच त्याला आम्ही पिकवलाय, आणि केमिकल वगैरे नाही वापरलंय है ना, त्यामुळे मस्त गोड अशी टेस्ट वाटते.
नाही हो,
जसं नॅचरल गोड असतं नैसर्गिक तसं आहे, मस्त आहे. आणि आपल्या झाडावरचं खायचं खायला मिळालं की जरा आनंद जरा वेगळाच असतो ना, मजा येते खायला आणि काढायला सुद्धा आनंद होतो.
मजा येते.
आणि आत्ताच प्रीत गेला कामाला, त्याला डबा वगैरे दिला, सगळं भरलं त्याचं आणि आता तो गेला कामाला. आता माझ्या बेसिंगमध्ये खूप जास्त भांडी आहेत, कपडेसुद्धा लावायचे आहेत, कपडेसुद्धा लावले नव्हते कारण का सकाळचा वेळ मला जेवण, डब्बा, बाकीची कामं करण्यातच होतात. म्हणजे कपडे झालेले आहेत, मशीनला आहेत, ते लावायचे आहेत मला. आणि आता हवा खूप जास्त सुटलेली आहे बाहेर.
खूप म्हणजे खूपच जास्त हवा सुटली. मी बाहेर गेले तेव्हा म्हणजे तुम्ही केस बघू शकता, जे हवाचा एवढा आवाज होत होता ना, खूप जास्त हवा सुटली. आता ऋतू बदलला आणि आजकाल थोडं वाचन माझं वाढवलेलं आहे. या नवीन वर्षामध्ये माझं एम आहे की थोडं वाचन वाढलं पाहिजे, म्हणजे पुस्तकं वगैरे वाच तशी मी वाचायची पण जास्त काय एवढी वाचायची नाही. पण आता या वर्षामध्ये मी ठरवलं की थोडं जास्त वाचन करायचं. तर काही अशी पुस्तकं आहेत त्याच्यामध्ये निसर्गाच्या रिलेटेड म्हणजे नेचर रिलेटेड काही खूप साऱ्या गोष्टी असतात, त्यामुळं त्या वाचायला मला खूप जास्त आवडतात. प्रीतलासुद्धा आणि मलासुद्धा काहीतरी खूप अशा इंटरेस्टिंग गोष्टी असतात निसर्गाबद्दल, त्या आपल्याला माहितीच नसतात, तर त्यासुद्धा. त्यामुळे आता हवामान कसं बदललं आहे आणि आता आजची तारीख चौदा आहे, म्हणजे मकर संक्रांत आहे. आजच्या आजपासून पृथ्वी जी आहे ती उत्तर दिशेला वळणार, म्हणजे उत्तरायण चालू झालेलं आहे. त्यामुळं आता वसंत ऋतू येईल, आजपासून पुढे सुरुवात होईल वसंत ऋतू. त्यामुळं हवामान चेंज झालेलं आहे, हवा सुटायला लागलेली आहे. म्हणजे वाचायलासुद्धा छान वाटतं आणि त्या गोष्टी रिअल लाईफमध्ये प्रत्यक्षात अनुभवायलासुद्धा वेगळं वाटतंय. त्यामुळं मज्जा वाटते मेन म्हणजे नवीन नवीन अनुभव जे काय पुस्तकांमधून वाचते ते मी. आता तुम्हाला मी जे सांगत असेल ते मे बी समजत नसेल, पण मी नंतर तुम्हाला काहीतरी सांगेन की मी कशाबद्दल बोलते आहे ते. सगळ्या गोष्टी, त्या बाकीच्या गोष्टी मी तुमच्यासोबत नंतर कधीतरी शेअर करेन. मी जे नॉलेज गेन करते पुस्तकामधून काय काय वाचत असते ते तुम्हाला नंतर कधीतरी सांगेन. तर आता मस्त वाटते, कपडे लावते, कामं खूप जास्त आहेत, कपडे लावायचे, ओट्यावरची भांडी घासायची आणि परत अजून हॉलमध्ये आणि बेडरूममध्ये खूप जास्त पसारा पडला, तो मला उरकायचा आहे. असं आहे. दोन तीन फोटो काढले, प्रीत होता सोबत म्हणून पटकन काढले, ते एकटीला काय एवढे जमत नाही, साडी नेसले, मी बोललो फोटो काढून घेऊया. तर मंडळी आता सगळं काम उरकलं आणि बसले, आणि काम उरकले असून वाजले किती असतील, सव्वा तीन झाले सगळं उरकेपर्यंत, भांडी कपडे वगैरे सगळं लावेपर्यंत बेडरूममधला पसारासुद्धा उरकला. आत्ता जस्ट बसले मी, आता काम झालं बरं वाटतंय. सकाळपासून धावपळ, बसलेच नव्हते मी उठल्यापासून, म्हणजे सकाळी उठल्यापासून माझी काही ना काही धावपळ चालू होती, हे करायचं आहे ते करायचं, आता फायनली झालं. पण आज ना मी एक गोष्ट नोटीस केली की साडी ना जर कम्फर्टेबल असेल ना, म्हणजे जास्त टोचणारी नसेल किंवा सॉफ्ट असेल तर आपण तिला दिवसभर घालू शकतो, असा माझा अनुभव आहे, मी सांगते तुम्हाला. कारण की जर साडी जर नीट असेल, टिकल्या टिकल्यांवाली असेल, जरा वेगळीच नेटची वगैरे असेल तर आपण तिला पूर्ण दिवस नाही घालू शकत. तर माझं असं कन्क्ल्युजन आहे साडीबद्दल की जर साडी कम्फर्टेबल असेल तर ते आपण दिवसभर घालू शकतो, पण घेताना हा विचार करायला पाहिजे की ती साडी आपल्याला घालायची आहे, त्यामुळं जसं आपल्याला कम्फर्ट असेल त्याच्याप्रमाणे आपण साडी चॉईस केली पाहिजे, ना की अशी मस्त टिकल्यांवाली नेट कधी फंक्शनला आपण घालू शकतो, पण इन डेली आपल्याला जर घालायची असेल तर तशी सॉफ्टवाली साडी आपल्याला घ्यायला पाहिजे. म्हणजे दिसण्यासाठी चांगली घ्यायची असं नाही, ती आपल्याला घालायची आहे आणि आपल्याला त्या साडीमध्ये खूप वेळा राहायचं आहे, तशाप्रमाणे आपल्याला साडी घ्यायला पाहिजे. आता असं हे मला साडी नेसून तरी असं डोक्यामध्ये येते की साडी मस्त वाटते दिवसभर घालायला, पण ती कम्फर्टेबल व्हायला. आता ही साडी कॉटनची, त्यामुळे मी दिवसभर घालू शकते. आता तीन सकाळी लावलेली, तीन सव्वा तीन झालेत, अजून मी तिला साडीला सोडलेली नाही आहे, पण मस्त वाटते साडी आणि हा कलर पण छान आहे कॉम्बिनेशन, त्यामुळे मला कम्फर्टेबल वाटते. तर छान वाटते साडी नेसून मला. पुस्तकसुद्धा वाचायचं आहे मला. तर आजचा व्लॉग हा आपण इथेच एंड करूया. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनल आपल्याला सबस्क्राईब करा आणि आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या व्लॉगमध्ये. चलो बाय बाय.